सध्या जे आपण सावंतवाडी मतदारसंघाचे राजकारण एकदम गलिच्छ आणि धव म्हणजे ढवळून निघालेले आहे.
गलिच्छ.
आणि आपण तर पाहतच आहोत, एक पिक्चर आपण आला होता बघा, गल्लीत गुन्हा दिल्लीत मुजरा. तसंच आपले जे स्थानिक आमदार आहेत दीपक भाई केसरकर यांचा गल्लीत म्हणजे आपल्या मतदारसंघात गोंधळ चालू आहे आणि मुंबईत त्यांना मुजरा चालू आहे.
गल्लीत
आणि त्या पिक्चरमध्ये जसे मकरंद अनासपुरे जशी ऍक्टिंग करून आमदार निवडून आले, त्या पद्धतीने दीपक भाई केसरकर असतील हे तीन वेळा, मागील तीन वेळा लोकांची दिशाभूल करून म्हणजे मतदारसंघात ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी याला घालून, म्हणजे पहिलं काँग्रेसमध्ये असताना असताना काँग्रेसला टोपी घातली, नंतर राष्ट्रवादी असून प्रवीण भाईंना टोपी घातली, नंतर आमच्या शिवसेनेत आले शैलेश परब साहेब इच्छुक होते इथे आमदार केला, त्यांना टोपी घातली आणि आता त्यांचे मित्र पक्ष आहेत त्यांना टोपी कुठेतरी घालू पाहत आहेत. आणि एकंदरीत राजकारण पा आपण पाहिलं तर एक एकामेकामध्येच यांचा धुसफूस जो चालू आहे ते जर पाहतात असं वाटतंय की यांचा गल्लीत गोंधळ आणि मुंबईत मुजरा,
गल्लीत
गल्लीत गोंधळ आणि मुंबईत मुजरा ह्याच पद्धतीने यांचं राजकारण चालू आहे. मतदारसंघ पूर्ण वाऱ्यावर सोडून ते मुंबईच्या दौऱ्यावर असतात आणि अंतर्गत अशी आम्हाला माहिती मिळते की शिंदे गटातील नेते असतील किंवा भाजपचे वरिष्ठ नेते असतील ते ह्यांच्या ह्या राजकारणाला कंटाळून ह्यांना बाजूला करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि एवढे मोठे आंदोलन त्यांच्या विरोधात होत असताना, मित्र पक्षाची आंदोलन होत असताना ह्याच्यात असा आम्हाला संशय येतो की ह्यात वरिष्ठांचा हात असल्याशिवाय हे त्यांचे जे मित्रपक्षाचे कार्यकर्ते एवढे तुटून पडणार नाहीत. आणि कुठेतरी ही आज आम्हाला शिवसेना उद्धव ठाकरे आपल्या पक्षाला संधी आली आहे आणि भविष्यात येणारा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यात नक्कीच आपला भगवा फडकेल. आपण आज मागील तीन दिवसापासून शिवसंपर्क अभियान चालू केलंय आणि पहिल्या पट्ट्यात आपण सह्याद्रीचा पट्टा पुरा गाव टू गाव म्हणजे प्रत्येक बूथ वाईज आपण लोकांची गाठीभेटीचा कार्यक्रम घेतला. खरं ते सांगायला शोकांतिका वाटते की गावच्या गाव ओस पडले, म्हणजे तरुण पिढीच गावामध्ये शिल्लक नाहीये, घरात एक नाही तर दोन जाणती माणसं शिल्लक राहिली आहेत. आम्ही चौकशी केली असताना असंच आम्हाला निदर्शनास आलं की इथे काम रोजगाराची संधी नाहीये. मागील पंधरा वर्ष ह्या मतदारसंघाचे आमदार त्याच्यात साडेसात वर्ष मंत्री राहून सुद्धा एखादरी रोजगाराची संधी उपलब्ध करू न शकलेले असे निष्क्रिय आमदार आपल्या सावंतवाडी मतदारसंघाला लाभले.
तर सुरुवातीचा काळ बघितला तर काटा व्यवसायापासून जी सुरुवात केली ती आता फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत त्यांची हे आली. म्हणजे काटा व्यवसाय राहिला बाजूला, काट्याचा चोथा झाला, त्यानंतर हॅप्पी एग आलं, अंडी आली चांद्यात चांद्याच्या बांधातनं, आणि त्यानंतर आता multi speciality multi five star hotel आलं.
बकरी.
आपलं लोकांना रोजगार देण्याचं म्हणजे त्यांनी सगळं तोंडाला पानच पुसलेली आहे. सेट टॉप बॉक्स देतो म्हणाले, त्याचं काय झालं माहित नाही. प्रशासकीय आपली जर बघायला गेलं तर एस टी स्टँडची काय दुरवस्था आहे. आपलं पंचायत समितीचं कार्यालय मागील पाच वर्षापासून दहा वर्षापासून ते बांधतायत, ते कुठे अधांतरी बांधलं तेच आम्हाला समजत नाही. म्हणजे मोनोरेल असेल, म्हणजे असे फक्त भूलथापा देऊन फक्त फाईव्ह स्टार हॉटेल करणार, जर्मनीला युवकांना पाठवणार. हो, तुम्ही मतदारसंघामध्ये जर्मनीला पाठवून काय करणार? तुम्ही पहिलं मतदारसंघामध्ये एखादा रोजगार निर्माण करा, नंतर जर्मनीला करा. पण माझ्या मते एकंदरीत आता आमचं असं निदर्शन येतं की सगळ्या लोकांनी असं ठरवलं की दीपक भाईनाच जर्मनीला पाठवावं निवृ- राजकारणात निवृत्ती देऊन, आणि तुम्ही पहिलं पाच वर्ष तिथे आराम करा आणि तिथे जे काय जे ट्रेनिंग आहे ते करून या, आणि भविष्यातलं नंतर तुम्ही जर तिथे सेट झाला तर नक्कीच आपले काय ते युवक आम्ही जर्मनीला पाठवू. ह्या मतदारसंघाचं जर बघायला गेलं तर सावंतवाडी मतदारसंघ त्या जिल्ह्यातला सगळ्यात सुजलाम सुफलाम मतदारसंघ होता. पण मागील पंधरा वर्षापासून आपण हा मतदारसंघ कुठेतरी एक अडकळीस पडल्यासारखा हे आलाय. आज हे पहिले सांगायचे की आपल्याला पवार साहेब आपल्याला काम करायला देत नाही, त्यामुळे शिवसेनेत आलो, आपल्याला अन्याय झाला. एवढा जर तुमच्या अन्याय झाला तर उद्धव साहेबांनी तुम्हाला मंत्रीपद दिलं, कुठला अन्याय केला तुमच्यावर? उलट तुम्हाला संधी दिली. एवढं असून सुद्धा ते शिंदे साहेबांवर गेले आणि आज शिंदे साहेबांनी त्यांना महत्वाचे खाती देऊन आपण त्यांच्यावर चोवीस तास असतात. एवढं असून आता तुमच्यावर अडीच वर्षांनी कोणी अन्याय केला की तुम्ही विकास करू शकला नाही. यात फक्त असं आहे की विकास करता येत नाही, म्हणजे म्हणतात ते नाचता येणं आणि अंगण वाकडं, हीच कुठेतरी प्रचिती आपल्या सर्व लोकांना येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुज्ञ जनता या नक्कीच घरी बसवेल, यात ताणी मात्र शंका नाही.